आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. बदलापूरच्या खरवई गावातील ट्रान्सफॉर्मरमधून ऑइल आणि कॉइलची चोरी करणाऱ्याला उल्हासनगर गुन्हे शाखेने अटक केली आहे. विशेष म्हणजे या चोरांमार्फत चोरी केलेल्या वस्तू खरेदी करणाऱ्या भंगार विक्रेत्याला पोलिसांनी गजाआड केले. दोन दिवसापूर्वी खरवई गावातील ट्रान्सफॉर्मर मधून ऑइल आणि कॉपर कॉइल असा तब्बल चार लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी झाला होता. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी शेखर भावेकर यांना गुप्त बातमीदारांकडून चोरट्याबाबत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी शेखर भावेकर, विजय जिरे, सतीश सपकाळे, प्रसाद तोंडलीकर यांच्या पथकाने सापळा रचून गुन्ह्यातील आरोपी बडकाऊ उर्फ राजू नसरुद्दीन शेख याला ताब्यात घेतलं. त्याने दिलेल्या माहितीनुसार चोरी केलेला मुद्देमाल हा नवी मुंबईतील भंगार खरेदी करणारा सागर राजेश गुप्ता याने खरेदी केल्याची माहिती दिल्याने त्यालाही ताब्यात घेण्यात आलं. या चोरांनी चोरीसाठी वापरलेली टाटा अल्ट्रोज ही कार ताब्यात घेण्यात आली. या गुन्ह्यातील अन्य चार आरोपी हे फरार असून त्यांचाही शोध उल्हासनगर गुन्हे शाखा घेत आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.